इतिहास माहित असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही श्री छत्रपती शिवाजी महाराज की तुझ्या बायकोचा चांगला पायगुण आहे बघ ना तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली बंद करा बंद करा बंद, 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 बंद करा बंद करा मदर इज ऑलवेज अ मदर याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री आई ही नेहमी आईच असते मुलांची पण आणि नवीन विचारांची पण त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली ती बघा आल्याच्या अंडाळणी शाळा शिकवाया ही शिकली ते काय कमी होत सावित्री धर्माच्या विरोधात आहे माझा नवरा सांगतो खरा धर्म साती धर्म पंथ मानवा नसावे सत्याने वर्तावे ईशासाठी पोरं शिकतील तरच मोठी होतील ना खून भरण्यापेक्षा नाशिक त्यात जगू ते आमच्या पोर असते आपल्या पोर जजिवाची कुणी बी काळजी करू नका अरे वा घरच्या औलात येतो आपली पोरं नवजी अजून चित्ता पाराय ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही शास्त्राचा उद्देश आहे माणूस घडवणं मग स्वतःच्या बुद्धीनं सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं हा समाज जर ब्राह्मण विरोधात उभा राहिला तर बेबनाव होईल आणि तो राजकीय स्वातंत्र्याच्या आड येईल आपल्या दिनबंधू मध्ये ज्योतिरावच काही छापून लोकांपर्यंत निबंधमालेचा अंक पोचला की त्या ज्योतीची झोप उडालीच म्हणून समजा त्याचे उद्योग बंद पडणे हे महत्वाचे काळजी करू नको मी जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही मी माझा नाही येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो मी